नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण Iyatta pachavi vigyan Kriti pustika prayog kramank 7 ते 13 संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रयोग क्रमांक 7 येथे मी तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो प्रयोग क्रमांक 7 ते 13ची संपूर्ण उत्तरे व्यवस्थितरित्या लिहून दिलेली आहेत, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हालाही पाहायला मिळतील.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.